कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात मेरा युवा भारत रत्नागिरी आणि सामाजिक कार्यकर्त्या स्वरा सावंत यांच्या स्वामिनी सामाजिक कौशल्य विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड मा के नाम हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सती येथून या कार्यक्रमाचा उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी 100 विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देत भव्य वृक्षदिंडी काढली. ही दिंडी चिंचघर ग्रामपंचायतीपर्यंत नेण्यात आली, जिथे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमांतर्गत गावातील नदी किनारी आणि रस्त्यांच्या कडेला विविध स्थानिक प्रजातींची 50 झाडे लावण्यात आली. यामुळे गावाच्या सौंदर्यात भर पडण्यासोबतच पर्यावरणाचा समतोल राखण्यासही मदत होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वनविभागाचे वनपाल SS Sawant, वनपाल मोबाईल स्क्वॉड GM Patil, वनरक्षक कोळकेवाडी विभाग कृष्णा इरमाल आणि वनरक्षक रामपूर विभाग राहुल कुंते, तसेच न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सतीचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील आणि शाळेतील शिक्षिका सावंत मॅडम आदी उपस्थित होते. वनपाल SS Sawant यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व आणि वृक्षारोपणाचे फायदे यावर मोलाचे मार्गदर्शन केले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली असून भावी पिढीसाठी एक हरित आणि निरोगी परिसर निर्माण करण्याचा संकल्प करण्यात आला आहे.